ती मनात बी नव्हतं पण वेळेस पाजून ते करून झाला असं पहिल्यापासून जरांगी पाटलाची साथ दिली पहिल्यापासून एकदम बैलगाडी वडील नेली यांनी कधीच साथ नाही सोडली आम्ही जेल मध्ये होतो त्यावेळेस म्हणायचे जरांगी पाटल्याला काही बोलू नका काही बोलू नका ह्या पिऊन पाजून त्यांची पिण्याचा ना त्यांना पाजून महिनाभर असेच दारू पाजित होते सुपारी नाही घेतली काय नाही माझ्या मुलांनी घरी रुपया आणत नाही लेकराला देखरू म्हणत नाही दिवाळीला बायकून त्याच्या कष्ट करून सात वाजता बाहेर पडत ती लोकांची मंजुरी करायला कापूस यायला हजार रुपयाचा कापूस असला लेकराला कपडे आणले तिने दिवाळी दिशी एकुलती एक लेकरू म्हणून माझी काहीच मागणी नाही पहिल्यापासून ह्यांनी जरंगे पाटल्याची साथ दिली ह्यांनी हे आरोप खोटे तर हे सगळे ती मनात बी नव्हतं पण वेळेस पाजून ते करून झालं असं पहिल्यापासून जरांगी पाटलाची साथ दिली पहिल्यापासून एकदम बैलगाडी वडील नेली यांनी कधीच साथ नाही सोडली आम्ही जेलमध्ये होतो त्यावेळेस म्हणायचे जरांगी पाटल्याला काही बोलू नका काही बोलू नका ह्या पिऊन पाजून त्यांची पिण्याचा ना त्यांना पाजून महिनाभर असं इसत दारू पाजित होते महिन्यात त्यांना असं भंग करून टाकलं घरच्याची मये नाही ठेवली कधी कुणाचं ऐकून नाही दिलं तसं कधीच मनात नव्हतं पण आता दारू पाजून एखादे वेळी शब्द चुकत असते त्याची मी काही गॅरंटी देऊ पण त्यांच्या मनात तसं कधीच नव्हतं त्यांना खोटे आरोप झाले त्यांच्यावर पिऊन एखादी वेळेस बोलले असते ते त्यांना दारू पाजून हि प्लॅन केलाय सगळा हे जरंगे पाटला कधी सोड नाही तर इथं घरी पण ते पूजा कर देतात त्यांच्या मोबाईल मध्ये बघा फोटो त्यांचे स्टेटस फोटो पण त्यांचेच माझ्या मुलाला पण पाटलाच नाही बघा आमच्या कपाटाला पण फोटो त्यांचाच सगळ्या जीवनात फोटो द्यायचं पहिल्यापासून चे मेन कार्य करते हेच इथं तर ह्यांचा प्लॅन केलाय माझ्या नवऱ्याला ही शिक्षा आहे ही सगळी आणि त्यांचं काही जरी हे झालं तर आम्ही पण जगू शकणार ना ना नाहीत आम्ही पण गळ लावून मरणार इथं तर मी माझा मुलगा दोघं पण आण त्यांची आई पण मरत आम्ही हे आमचं सिद्ध करतो तर आणि आमच्या घरी रुपाय पण आणलं नाही आमचं घर बघा मी रोज कष्ट करते रोज मंजुरीला जाते त्याच्यावर माझ्या आरोपच केलाय असं त्या सर त्याच सर जरंगे पाटलाच आहे सगळं चलो ते जरंगे पाटला कोणच बोलवते तेव्हा असं कोणाचं हे करीत नाही गाडी बायला सगळं त्यांनी वडीत नेलं एवढा एवढा मुलगा होता त्याचा तवा तो हापासून ते जरंगे पाटला संगच आहे सुपारी नाही घेतली काय नाही माझ्या मुलांनी घरी रुपया आणत नाही लेकराला लेखरू म्हणत नाही दिवाळीला बायकोनी त्याच्या कष्ट करून सात वाजता बाहेर पडत ती लोकांची मंजुरी करायला कापूस असायला हजार रुपयाचा कापूस कापूसी असल्याने कपडे आणले तिने दिवाळी दिवशी एकूण एक लेखोरी म्हणून आमच्या मुलाला मुलावर न्या मिळा आम्हाला आम्हाला कुणाच काही नको रुपयाची आशा नाही फक्त माझा मुलगा सुखासुकीशी हे ठोहाते